आज या ठिकाणी आपण जी गोष्ट ऐकणार आहोत त्या गोष्टीमुळे आपला सगळ्यांचाच यश अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा का होईना पण बदलायला मदत होईल. Giannis नावाचा एक बास्केटबॉलपटू आहे ग्रीसचा आणि Giannis एका पत्रकार परिषदेमध्ये बसलेला असतो आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये समोरून एक पत्रकार एरिक नावाचा त्याला प्रश्न विचारतो की Giannis, यावर्षी तुझा संघ जिंकला नाही, यावरून तू आणि तुझा संघ अपयशी ठरला आहात का असं आम्ही समजू का? तर यावरती Giannis एक खूप चांगलं उत्तर देतो त्याला आणि उत्तर देताना तो सगळ्यात पहिल्यांदा एक प्रश्न विचारतो एरिकला की एरिक, मागच्या वर्षी पण तू मला हाच प्रश्न विचारलेलास आणि मला ते लक्षात आहे आणि तू मला सांग की तू पण मागच्या वर्षी सेम याच वर्तमानपत्रामध्ये काम करत होतास आणि आत्ता पण त्याच वर्तमानपत्रात काम करतोयस, मग यावर्षी समज तुला प्रमोशन मिळालं नाही किंवा तुला सॅलरी इन्क्रीमेंट मिळालं नाही, याचा अर्थ असा झाला का की तू अपयशी ठरला आहेस? तर एरिक यावरती साहजिकच उत्तर नाही असं देतो. असं म्हटल्यावरती Giannis त्याला समजून सांगतो की आमच्या खेळामध्ये पण असंच आहे की एखाद्या वर्षी माझा संघ जिंकला नाही किंवा एखाद्या फेरीतून पुढच्या फेरीत गेला नाही याचा अर्थ असा होत नाही की माझा संघ हरला आहे. त्यामुळेच हे जे काही सुरू आहे ही एक एक पायरी आहे यशाकडे पुढे जायची. आणि तशाच संदर्भामधली एक गोष्ट आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी बघितली की ज्यावेळी 18 वर्षानंतर का होईना पण रॉयल चॅलेंजर्स बँगलोरला IPLमधलं जेतेपद मिळालं. त्यामुळे आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की अपयश नावाचा प्रकार हा मुळात नसतोच. तो जर एखादी गोष्टीमध्ये आपण जर यशस्वी होऊच नाही शकलो तर त्याचा अर्थ असा आहे की आपण यशाच्या एक पाऊल अजून पुढे चाललो आहे, ती तयारी सुरू आहे यशस्वी होण्यासाठीची. ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्याचसोबत ही जी काही पत्रकार परिषद होती Giannisची, त्याच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये देतो आहे. आणि ही गोष्ट जर आवडली असेल तर नक्की सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अजून मोटिवेशन मिळण्यासाठी मदत होईल. मंडळ आभारी आहे.